मराठा समाजाला आरक्षणाची गरज, मात्र कुणबींचं ओबीसीमधूनचं आरक्षण जाईल, मुख्यमंत्री फडणवीस खोटं बोलतायत, प्रकाश आंबेडकरांचा मराठा आरक्षणाच्या जीआरवरून आरोप. वसई विरार महापालिकेच्या जनता दरबारामध्ये प्रताप सरनाईकांनी अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. सरनाईकांकडे एका नागरिकाने केली होती तक्रार. आपण कायद्याचे रक्षण केलं पाहिजे, चुकीच्या गोष्टींना राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं आवाहन.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं फिती बांधून निषेध आंदोलन. कालिदास कोळंबकर यांची एल्फिन्स्टन पूल परिसरामध्ये पोस्टरबाजी. पुनर्विकास हवाय पण योग्य पुनर्वसन करूनच, असा पोस्टरवर आशय.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांच्या लोकदरबाराला ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध. वसई विरार महापालिकेच्या सभागृहात मंत्री प्रताप सरनाईकांनी लोकदरबार ठेवला.
ओबीसी मराठा यांच्यासाठी समिती बसते, पण मग शेतकऱ्यांसाठी बसत नाही. शेतकऱ्यांसाठी एक बैठक सुद्धा होत नाही. बच्चू कडूंची खंत. शेतकऱ्यांबाबत तुम्ही किती उदासीन आहात ते दिसतंय, सरकारवर केली टीका. जालन्याच्या बदनापूर तालुक्यामधल्या अकोला शाळेतील शिक्षकांना निरोप देताना विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. विद्यार्थ्यांसह पालकांनाही रडू कोसळलं. सुरेखा मनवे सानप यांची दुसऱ्या ठिकाणी बदली. माजी आमदार रवींद्र धंगेकरांचा मुलगा प्रणय धंगेकरांना आयुक्तांसमोर बॅनर झळकवले. जिजाऊंचा कसबा कुठे आहे बॅनरवर उल्लेख, तर नैसर्गिक नियमांचं उल्लंघन करत प्रभाग तोडल्याचा आरोप.
अजित पवारांचा 13 सप्टेंबरपासून जनसंवाद उपक्रम सुरू. पुण्यातल्या हडपसरमधून उपक्रमाला सुरुवात करणार. महापालिका निवडणुकीसाठी अजित पवारांकडून मोर्चेबांधणी सुरू. साताऱ्यामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या उपस्थितीमध्ये विकास कामांची आढावा बैठक संपन्न. अजिंक्यतारा किल्ल्याच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटींचा निधी उपलब्ध करून देणार, पालकमंत्री शंभूराज देसाईंची ग्वाही.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.